मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ अशी संयुक्तिक बठ बैठक बोलवून सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेतला तालुक्यातील गावांमध्ये योजनांची कामं सुरू असताना येणाऱ्या अडचणी होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सगळ्यांसमोर लेखाजोखा मांडला गेला ग्रामस्थांच्या अडचणींचे गारहाणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा आणि कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना धारेवर धरत कामांबाबत जाब विचारला दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असं म्हणत मंत्री खाडे यांनी कामांच्या वा कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती पालकमंत्र्यांच्या प्रश्नांना कसं उत्तर द्यायचं या तणावात तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते मिरज मतदारसंघातील बेडग आरग एरंडोली बेळंकी खंडेराजुरी सुभाषनगर नरवाड मानमोडी खटाव कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते पाण्यासाठी वनवन होणारी वनवन थांबवावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन आणि ठेकेदार यांना जाब विचारला शिवाय गावाला भेटी धरून राजकारण करू नकाचा दमही दिला या कामांमध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास विलंब होताना दिसून आल्यानं पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झालेले आहेत मिरजेतील शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही बैठक सुरू होती आपल्या मतदारसंघातील सामाजिक जाण नागरिकांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना करताना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांची जनतेबाबत तळमळ दिसून आली जलजीवन मिशनची कामे करताना रस्ता उकरला असेल तर तातडीनं रस्त्यांचं मुरमीकरण खडीकरण डांबरीकरण कॉन्क्रीटीकरण पेविंग ब्लॉकची कामं करून घेण्याचे आदेश देण्यात आले नागरिकांची कोणतीही गैरसोय होता कामा नये यासाठी पालकमंत्री म्हणून मी काळजी घेतोय लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ही बैठक बोलावली होती लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा घेतला जाईल असं पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी कर्मचारी जलजीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी कर्मचारी युवा नेते दादा खाडे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी ग्रामस्थ आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पण त्याच्या पाण्याची टंचाई चालू होऊन द्या पण मैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकोशनला पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल जेवण मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरे देशभर राबवली त्यामध्ये दे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जलजेवण मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील डिपंच सरपंच नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या ट्रॅप घेतल्या सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टिकोनावर आपण सर्वांना प्रयत्न असं मी सांगितलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम मागे राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाठी देऊ असं मला आपल्या समजून वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर प्रत्येक आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्याचकोनातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिनं आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंब आहेत मला वाटतं तर पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधूर आहेत कधी साठ आहेत सत्तर झालेत ऐंशी आहेत कधी पन्नास झालेल्या अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग काढायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळायला पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कोण चुकीचा असेल त्याच्याने मी कारवाई केल्याशिवाय राहणार